धन्यवाद अध्यक्ष मतदारसंघामध्ये गावी एका सातवीतल्या विद्यार्थी अपहरणाचा प्रयत्न झाला कालची घटना घडलेली आहे काल मला समाचार पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितल्यावरही काल त्या लोकांना आणून त्याच्यातूर कारवाई झाली मुलीला सातवीतल्या मुलीला चार लोकांनी चार ठेवून कुटुंबातल्या लोकांनी शाळेला कन्फर्म त्या संदर्भात तिच्यापूर्वी माहिती दिली तरी त्या मुलीचे अपहरण होत आणि तिला जात एका टाकलं जातं पण मुली शाळेतून घरी येत नाही म्हटल्यावर पालकांपासून तिची आली चौकशी होते एका ठिकाणी बांधलेल्या अवस्थेमध्ये अवस्थेत सापडते इतकी गंभीर घटना असताना खऱ्या अर्थाने तिथल्या एसपीनी जागेवर जाणे त्या लोकांना कठोर कारवाई करणं गरजेचं आहे पण अशा स्थितीमध्ये पोलीस प्रशासनाची ही जी पद्धत आहे तर ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन काम करताय मला असं वाटलं चुकीचं आहे मुदार कुरा तालुक्यात ओढला गाव आहे त्या शाळेत घटना आहे शाळेच्या त्या पासून मुख्याध्यापकांना पालकांनी दोन दिवसापूर्वी माहिती दिली होती माझी आपल्याला विनंती की अशा सगळ्या महिलांच्या सुरक्षेची घटना होत असताना खऱ्या अर्थाने या संदर्भामध्ये सभागृह चालू असताना त्यावर लक्ष दिलं पाहिजे कडवत कठोर कारवाई केली पाहिजे शाळा प्रशासनाने विद्यार्थी संदर्भात दुर्क्ष केलंय त्या शाळा प्रशासनाची चौकशी झाली पाहिजे आणि सीसीटीव्ही फुटेज दिल्याचे देताना आता ते टाळणार करता पोलिसांना या संदर्भामध्ये कठोर कारवाई होईल का पहिला तर प्रश्न प्रश्न आहे कारण घर राज्यमंत्री या सभागृहात बसले या निमित्त माझी आपली विनंती आहे की मुलींना किंवा महिलांना संरक्षण देत असताना आपण पूर्ण आपली संविधान वापरली पाहिजे म्हणून विनंती करतो अध्यक्ष महोदय सामान्य सदस्य पाटील साहेबांनी जो इथे विषय मांडला अतिशय गंभीर आहे त्या बाबतीमधील संपूर्ण माहिती घेऊन योग्य ती कारवाई ही केली जाईल या बाबतीमध्ये कोणालाही जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल अगदी शाळा प्रशासन देखील जर का दोषी असेल त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल जगत युट्युब चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे या परिचय राहते ताज्या ह्यामुळे पडणे करता आमची चॅनेल सब्सक्राइब करा आणि आपले मोबाईल हा ताज्या पहा व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर पडवा फक्त रहा लेवा ज्याग